जर तुम्हाला गॅरंटी नसेल तर माझ्यासोबत चाला. भजनानं सुद्धा खाण्यासाठी मिळते. गळ्यात जर पवित्र तुळशीची माळ असली, कपाळी जर गंध असला आणि मुखात जर नाम असलं तो कोणत्याही गावात भाकर भेटते. आणि परमात्म्यानं ज्या वस्तूची तुम्हाला गरज आहे त्या सगळ्या फ्री दिलेल्या, फुकट. श्वास श्वास नसला म्हणजे माणूस ते फ्री आहे. डोळे दिले पण डोळ्यामध्ये तुम्हाला पाहण्यासाठी तेजही दिलं, कान दिले पण कानात ऐकण्याची ताकद सुद्धा दिली, हात दिले पण हात ताकद सुद्धा दिली, पाय दिले तुमचं शरीर उचलण्याची शक्ती सुद्धा पायात दिली. फक्त गरज आहे भजन करण्याची. आणि सगळं भेटून सुद्धा आम्ही भजन करत नाही, म्हणून आमच्यासारखे महान दुसरे कोणीच नाही. विठ्ठल हो. म्हणून आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. पती लक्ष्मीचा गाणं तसे लक्ष्मी पती जो आहे ना महाराज, त्याला सर्वांची चिंता आहे. तसं महादेवाचं मंदिर आहे तर शिवशंकराचा एखादा अभंग घेतला पाहिजे, भगवान शंकरावर बोललं पाहिजे. पण भगवान शंकर जे आहेत ना, त्यांच्या हृदयात काय ते सुद्धा पाहिलं. भगवान शंकराच्या हृदयात काय बाबा?
भजन करी महादेवा,
कोणतं भजन करतात पण महादेव? भगवंताच्या हृदयात काय? सियावर राम जय जय राम, सियावर राम जय जय सियावर राम जय जय राम, सियावर राम जय जय सियावर राम जय जय राम, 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 मग जर महादेवच शंकर, महादेवच जर रामाचं भजन करतात तर आम्ही कोणाचं भजन केलं पाहिजे? विठ्ठल. वी म्हणजे विधाता म्हणजे ब्रह्मा, ठ म्हणजे निळकंठ म्हणजे महादेव, आणि ल म्हणजे लक्ष्मीपती म्हणजे विष्णू. मग विठ्ठलाचं भजन केलं म्हणजे भजन कोणाचं झालं? महादेवाचं. विठ्ठल विठ्ठल. हो, चिंता करायची नाही. आणि चिंता सर्वांना, कोणाला चिंता नाही? हे पण आपण वयात आलो, आपल्या लग्नाची चिंता, बरोबर आहे की आपलं झालं बघा लग्न, वा आनंद. आपला आपण वयात आलो, आपलं लग्न झालं नाही, लग्नाची चिंता. लग्न झाल्यावर बायको कशी वाटते त्याची चिंता, चांगली वाटली तिला लेकरं होतात की नाही होत ही एक चिंता, लेकरं झाल्यावर ती टिकते नाही टिकत ही एक चिंता, ते टिकल्यावर ते लेकरं चांगले निघतात का नाही निघत ही एक चिंता, ते निघल्यावर सुनबाई भेटते का नाही भेटत ही चिंता, आणि सुनबाई भेटल्यावर आपल्याला घरात ठेवते का ठेवत नाही ही एक चिंता. म्हणजे चिंता काही संपत, चिंता कोणाची संपली नाही. अरे मी इथं उभा राहून तुम्हाला कीर्तन सांगतो, पण मला बी चिंता आहे. मी धोतर घालून घरातून बाहेर निघलो, माझी पत्नी म्हणे, अय महाराज कुठे चालला? कीर्तन आले. अरे म्हणे बा पहिले धोतर काढून ठेव आणि एवढे भांडे घासून घे. म्हणलं मी आणि भांडे घासू? म्हणे नाही तर मग कोण घासेल? थांब त्या पप्पाला फोन लावला, घेतला मोबाईल आणि फोन लावला, हॅलो हॅलो हॅलो, तीन तीन बेल चालल्या पण फोन उचलायचा पता नाही. चौथ्या बेल मध्ये सासरेबानं फोन उचलला. आणि का जवळ माणूस इतके फोन लावते, फोन तर उचला. अरे एक काम तर करा. म्हणजे मला एकच काम आहे का जवळ बाप्पू, एकच काम आहे का? म्हणजे तुम्हाला काय काम होतं? अरे म्हणे बा कपडे धुतले आणि वाळू घालायला गेलो. आपला मिस कॉलच पडला आता. जर सासराच कपडे धुते आणि वाळू घालते म्हणजे आपल्याला भांडे घासल्याशिवाय पर्याय नाही. पण आता तिला सांगितलं म्हणजे विषय संपला. मग ते आल्यावर ये, पण भांडे घासून त्या फरशी पुशीन मग भांडे घासीन, पण कीर्तनाले जाईन म्हणजे जाईन. म्हणजे चिंता मला सुद्धा आहे, तशी चिंता तुम्हाला सुद्धा आहे, तशी चिंता सर्वांना असते. मी भांडे घासत नसतो आणि फरशी पुसत नसतो, फक्त मी तुमची परिस्थिती सांगितली. विठ्ठल. हो, सांगायचा भाव असा आहे की चिंता सर्वांना असते. चिंता करण्याची गरज नाही. मी अगोदरही बोलून गेलो की माऊली सांगतात माझ्या भक्ता काय संसाराची चिंता समर्थाची कांता कोरोना मागे राजाच्या पत्नीला भीक मागू नये, तसं माझं काय होईल या जीवनात चिंता करू नये. चिंता फक्त याचीच करायची की माझ्याच्याने भजन झालं पाहिजे. हा, माझ्याच्याने काय झालं पाहिजे? भजन. अरे तुम्ही जर पोटा पाण्यासाठी धावत असाल, बंगले बांधण्यासाठी धावत असाल, कोणाची इच्छा पूर्ण झाली? जर मंदिर बांधलं ना तर मंदिरावर कळस बसवा, म्हणजे मंदिराच्या वर मंदिर बांधण्याची गरज नाही. कळस बांधला म्हणजे विषय संपला. म्हणजे परमार्थ सुरू केला आणि परमार्थात गेले म्हणजे विषय संपला. आणि संसारात आले म्हणजे आता विषय सुरू झाला. एक मजला झाल्यावर दोन गजावर, आणि इतका मजला आणखीन टाकला त्याच्यावर की डबल चार गजा वर. संसार संपत नाही. आणि परमार्थात एंट्री केली म्हणजे विषय संपला, म्हणजे विषय संपला. आणि राण्या खाण्यापिण्याचा विषय काय घेता महाराज? एखाद्या बैलाचं जेव्हा पुत्र होते, आई एखाद्या स्त्रीला ज्यावेळेस बाळ होते तो बाळा रडते, आई त्याला जवळ घेते आणि त्याला दूध पाजते. मग त्या बाळाला ज्यावेळेस आई दूध पाजते ते दूध पुत्र झाल्यानंतर आलं का अगोदर होतं? ते नंतर आलं. मग दूध देणारा कोण आहे? परमात्मा आहे.
बाळा तुझा कोण करीते उत्पत्ती, बाळा तुझा कोण करीते उत्पत्ती, बाळा तुझा कोण करीते उत्पत्ती, बाळा तुझा कोण करीते उत्पत्ती. वाढविले श्रीपती सवेदोनी, वाढवी श्रीपती सवेदोनी, हे वाढवी श्रीपती सवेदोनी, बाळा तुझा कोण करीते उत्पत्ती, बाळा तुझा कोण करीते उत्पत्ती.